जेजुरी अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत जेजूरगडाचा मल्हार मार्तंड खंडेराय आणि जेजुरी या दोन्ही गोष्टी ज्यांना माहीत नाहीत अशी व्यक्ती महाराष्ट्रात विरळच. संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या या गडावर कुलाचार आणि कुलधर्म निभावण्यासाठी प्रत्येक कुटुंबातील कोणी ना कोणी व्यक्ती या जेजूरगडावर एकदा तरी येऊन गेले असणारच. जेजूरगड पर्वत शिवलिंगाकार, मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर असा हा गड आणि असे या गडाचे महात्म्य. म्हणून या गडावर महाराष्ट्रासह परराज्यातील भाविकांचा प्रचंड प्रमाणात राबता असतो. यामध्ये विशेषतः रविवार, सोमवती अमावस्या, चंपाषष्ठी आणि विशेष म्हणजे महाशिवरात्री या दिवशी प्रचंड गर्दी आणि फार मोठा उत्सव असतो. तर मित्रांनो, आज आहे महाशिवरात्री, त्यामुळे मी निघालेलो आहे या महाशिवरात्री उत्सवाचा लाभ घेण्यासाठी जेजुरीला. तर नमस्कार मित्रांनो, मी शिवाजी आंधळे, Sadsahyadri नावाच्या या भटकंती फेम चॅनलवरती पुनश्च एकदा आपलं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आपण अजूनपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि भन्नाट भटकंतीचा आणि देवदर्शनाचा आनंद घरबसल्या घ्या. तर आत्ता रात्रीचा 1:30 वाजलेला आहे आणि आम्ही पोहोचलेलो आहोत जेजुरीमध्ये. आपण समोर पाहू शकता, जेजूरगड खरोखरच सोन्याची जेजुरी वाटतोय. गडाला लाईट्स लावून सजवलेलं आहे. सासवडपासूनच गडावरच्या लाईट्स पाहून माझी एक्साइटमेंट अजूनच वाढलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 12 वाजता महाशिवरात्री चालू झाल्यामुळे आतमध्ये मंदिरात पूजा अर्चा चालू आहे, त्यामुळे इतरांना आतमध्ये सोडत नाही आहेत. पूजा अर्चा संपल्यानंतर पहाटे 3 वाजता गडाचे दरवाजे उघडले जाणार आहेत आणि त्यानंतर सर्वसामान्य भाविकांना दर्शन खुलं होईल. तर आता आम्ही पूर्व दरवाजा मार्गाने गडावर जातोय. पाहूया पूर्व दरवाजातून सोडतील की नाही माहीत नाही. त्या ठिकाणी गेल्यानंतर जर नाही सोडलं तर आम्ही मुख्य दरवाजाकडे जाऊन आतमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता आम्ही निघालो आहे गडावरती. महाशिवरात्री दिवशीच्या या दर्शनाला एक विशेष महत्त्व आहे. या जेजूरगडाला दुसरे कैलास म्हणून संबोधले जाते. आपण जाणतोच की मल्हार मार्तंड म्हणजे खंडोबा हे भगवान शंकराचा अवतार आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी गडावरील त्रिलोकी लिंगाचे दर्शन वर्षातून एकदा सर्वांसाठी खुले असते. यामध्ये मुख्य मंदिर गाभाऱ्यातील जे लिंग आहे त्याला पृथ्वीलोक लिंग असे म्हटले जाते. त्यानंतर मुख्य गाभाऱ्याच्या उजव्या बाजूला तळघरात एक लिंग आहे, त्याला पाताळलोकी लिंग म्हटले जाते आणि मंदिराच्या शिखरात जे लिंग आहे त्याला स्वर्गलोकी लिंग म्हटले जाते. या तिन्ही लिंगाचे एकत्रित दर्शन फक्त आणि फक्त महाशिवरात्रीलाच सर्वांसाठी खुले असते. 3 वाजून गेल्यामुळे गडाचे दरवाजे उघडलेले आहेत आणि आम्ही आता रांगेत लागलेलो आहे दर्शनासाठी. प्रचंड गर्दी झालेली आहे आणि आता आम्ही तिन्ही लिंगाचं दर्शन घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. फायनली प्रचंड गर्दीचा सामना करून आणि 1.5 ते 2 तास रांगेत थांबून आम्ही मंदिरात पोहोचलेलो आहोत. हे आहे मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यातील आणि मार्तंड मल्हारीच्या मूर्तीसमोरील पृथ्वीलोक लिंग.
मुख्य मंदिराच्या गाभाऱ्यातच उजव्या बाजूला भिंतीमध्ये एक तळघर आहे आणि या तळघरामध्ये हे आहे पाताळलोकी लिंग. मुख्य गाभाऱ्यातील दोन्ही लिंगांचे दर्शन घेऊन आम्ही आता बाहेर आलेलो आहोत आणि बाहेर जे शिखरातील लिंग आहे त्याला स्वर्गलोकी लिंग म्हटलं जातं, त्या लिंगाच्या दर्शनासाठी आम्ही रांगेत थांबलेलो आहे. मुख्य गाभाऱ्यातील लिंगाच्या दर्शनाच्या रांगेपेक्षा शिखर लिंगाच्या दर्शनाची रांग प्रचंड भली मोठी आहे आणि मला वाटतं आम्हाला 5 ते 6 तास निश्चितच लागतील. हा जो समोरचा डोंगर आहे तो आहे कडेपठाराचा डोंगर. या कडेपठारावरती सुद्धा मल्हार मार्तंडाचं खूप जुनं मंदिर आहे. अनेक भाविक प्रथम कडेपठाराचं दर्शन करून मग जेजुरीमध्ये दर्शनासाठी येत असतात.
नका माझ्या वडणीला. माळसा बानाई की, येंगडी प्रधान की, लक्ष्मी माता की, भुलेश्वर महाराज की.
आम्ही पहाटे 4 वाजता दर्शन बारीला लागलो होतो. आता सकाळचे 9 वाजून गेलेले आहेत, म्हणजे चक्क 5 तासाच्या प्रतीक्षेनंतर आमचं दर्शन होतंय. आत्ता आम्ही शिखर गाभाऱ्यात प्रवेश करतोय आणि हे आहे शिखर गाभाऱ्यातील स्वर्गलोकी लिंग. समोर पाहू शकता आपण हे शिखर गाभाऱ्यातलं स्वर्गलोकी लिंग आणि त्याचं दर्शन, मनाला शांती देणारं हे दर्शन. याजसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा, आता निश्चिंतीने पावल विसावा, खुंटलिया धावा तृष्णेची या. अशीच काहीची अवस्था दर्शन केल्यानंतर आता माझी झालेली आहे आणि खूप छान वाटते. खूप दिवसाची ही प्रतीक्षा होती की अशा प्रकारचं माझं दर्शन व्हावं आणि ती इच्छा आज पूर्ण झालेली आहे.
येळकोट येळकोट जय मल्हार. अतिशय भारावलेल्या अंतकरणाने आणि प्रसन्न मनाने भंडार खोबऱ्याची उधळण करून अगदी मनोभावे मल्हार मार्तंडाच्या चरणी लीन होऊन जेजूरगडाचा निरोप घेतला. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.